जुलै महिना धनुराशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकतो. त्यांना यश मिळू शकतं. तीर्थयात्रेला जाण्याचे योग जुलै महिन्यामध्ये आहेत. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी सुद्धा बदलीचे योग आहेत. दुसऱ्या ठिकाणी एखादी चांगली नोकरीची ऑफर सुद्धा तुम्हाला मिळू शकते. कुटुंबाकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा या महिन्यामध्ये मिळताना दिसणार आहे. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या धनुराशीसाठी जुलै महिन्यात घडू शकतात? कोणत्या अशा घटना आहेत ज्या मनाविरुद्ध घडू शकतात? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, धनुराशीचे लोक स्वतंत्र स्वच्छंदी वृत्तीचे असतात आणि त्याचबरोबर जिज्ञासू आणि तसंच विद्वान सुद्धा असतात. ध्येयवादी असतात, आशावादी असतात. आपल्या ध्येयावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं की मग इकडे तिकडे पाहत नाही. प्रामाणिकपणा यांच्यामध्ये भरपूर असतो, पण बोलताना कधी कधी जरा उग्र वाटतात. साहसी असतात, उत्साही असतात, नातेसंबंधांच्या बाबतीमध्ये विश्वासू असतात. अशा या धनुराशीच्या लोकांसाठी जुलै महिना काय घेऊन आलाय, आधी जाणून घेऊया. जुलै महिन्यात धनुराशीच्या लोकांची आर्थिक स्थिती कशी असणार. जुलै महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यांमध्ये काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला घ्यावे लागू शकतात. एखादी जुनी गुंतवणूक परतफेड देऊ शकते. कर्ज घेणं किंवा कर्ज परतफेडणं यामध्ये तुम्हाला संतुलन ठेवावं लागेल. शेअर बाजार किंवा रिअल इस्टेटसारख्या गुंतवणुकीत हात घालताना तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीकडे लक्ष द्या. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर धनुराशीसाठी जुलै महिना करिअरमध्ये महत्त्वाचा ठरू शकतो. 7 जुलै नंतर तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. नोकरीत प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. स्थानांतराची सुद्धा शक्यता आहे. नोकरीत बदल होण्याची किंवा प्रमोशन मिळण्याची, नोकरीसाठी दुसऱ्या जागी जावं लागण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यावसायिकांना नव्या संधी जुलै महिना देणार आहे, ज्या त्यांच्यासाठी फायद्याच्या ठरतील. पण भागीदारीत जे व्यवसाय करतायत त्यांनी मात्र काळजी घ्यायची. संवादात स्पष्टपणा ठेवा. कोणत्याही लिखित करारात आधीच सगळे नियम नीट ठरवून मगच सह्या करा. कुठलेही करार करताना ते पूर्ण वाचून मगच त्यावर सह्या करा. कौटुंबिक जीवन थोडंसं तणाव निर्माण करणारं असू शकतं. संवादामध्ये गैरसमज, मतभेद अशा गोष्टी घडू शकतात. त्यासाठी आपल्या कुटुंबातील सदस्यांशी योग्य तो संवाद तुम्हाला साधावा लागेल. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. घरातल्या वृद्ध सदस्यांच्या तब्येतीची काळजी थोडीशी सतावू शकते, पण एकंदरीतच घरातलं वातावरण शांत आणि सकारात्मक असेल, ते तसं ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. कुटुंबियांसोबत वेळ घालावा लागेल आणि नको असलेल्या विषयांवर वादविवाद टाळावे लागतील. आता जे अविवाहित आहेत किंवा कुणाच्या तरी प्रेमात आहेत त्यांच्यासाठी 26 जुलै नंतरचं ग्रहमान हे नव्या नात्यासाठी परिस्थिती अनुकूल करणारं असेल. विवाहित लोकांनी जुन्या वादांना उगाच उगाळून काढू नये आणि क्षमाशीलतेचा मार्ग स्वीकारावा, त्यामुळे नात्यामध्ये बळकटी राहील.
स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जुलै महिना उत्तम आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि अभ्यासात मन लागेल. नवीन अभ्यासक्रम किंवा शैक्षणिक प्रकल्प सुरू करण्यासाठी सुद्धा हा काळ विद्यार्थ्यांसाठी चांगला आहे. आरोग्याच्या बाबतीत मात्र थोडी काळजी जुलै महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांना घ्यावी लागेल. खास करून पचनाच्या तक्रारी किंवा मानसिक तणाव, थकवा या गोष्टी जाणवू शकतात. त्यासाठी रोजचा व्यायाम, पुरेशी झोप, संतुलित आहार या गोष्टींचा अवलंब करावा लागेल. धनुराशीसाठी जुलै महिना कसा असणार आहे यावर अगदी थोडक्यात प्रकाश टाकायचा म्हटलं तर करिअरच्या बाबतीमध्ये नवीन संधी येतील, पण त्या नव्या जबाबदाऱ्या घेऊन येतील. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होणार आहे निश्चितच, पण खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल तरच बचत होईल. कौटुंबिक जीवनामध्ये मात्र थोडासा तणाव असेल, जिथे तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल. प्रेमजीवन अर्थात उत्कंठावर्धक आणि संवाद प्रेमजीवनामध्ये आवश्यक असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत विश्रांती घ्यावी लागेल, योग्य आहार घ्यावा लागेल. विद्यार्थ्यांसाठी काळ अनुकूल आहे, परिश्रमाचं फळ मिळणारा काळ आहे. आता वळूया उपायांकडे. धनुराशीचे जे लोक आहेत ज्यांना आर्थिक चणचण आहे किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, घरात पैसा येतोय टिकत नाहीये, बचत होत नाहीये किंवा म्हणावं असं उत्पन्नाचं साधन गवसत नाहीये, अशा ज्यांच्या समस्या आहेत त्यांनी श्री गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज वाचावा. या अध्यायाची फलश्रुतीच आहे. या अध्यायामुळे संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्याचा नाश होतो. उत्पन्नाचा नवीन मार्ग तुम्हाला सापडेल. दत्तगुरूंच्या कृपेमुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि गुरुग्रहाची देवता भगवान दत्तात्रेय आहेत. म्हणूनच श्री गुरुचरित्राचं पठण करणं, पारायण करणं धनुराशीच्या लोकांना लाभ देणारं ठरतं. तुम्हाला मानसिक शांती हवी असेल, कुठल्या तरी चिंतेने तुम्ही सतत त्रस्त असाल आणि त्यातून सुटका व्हावी असं वाटत असेल तर दत्तगुरूंचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे ज्याचा नित्य जप करावा. तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राचा जप नित्य करावा. त्यामुळे दत्तगुरूंच्या कृपेमुळे मनशांतीचा लाभ होतो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.